हॅलो गाईज, आता वाजले रात्रीचे दहा आणि आम्ही चाललो अक्कलकोटला. तर आता आम्ही बसमध्ये एवढे जण बसलेलो आहोत. श्री मेंबर आमचे वाहनमध्ये येणार आहेत. वाहनला आम्ही तर चाललो. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही चाललो आहोत तुळजापूर, येडेश्वरी, अक्कलकोट आणि गाणगापूर. तर आता वाजत रात्रीचे अकरा आणि आमची इथे बस आलेली आहे. तुम्ही बघू शकता तिथे वीस सीटाची बस आहे. आम्ही आता चाललेलो आहोत आता तनिंगोड इथून. आता इथे येतात पेपर वालला वालला सगळ्यांना बोलावलं होतं. आता ती तिथे आता इथे येणार आहे सर्वजण. सगळी आलेले आहेत. प्रतीक भाई,
अरे या आधीच आवाज आधीच बोल.
राकेश दादा, आके दादा, रंजिता ताई,
गाण कापला उलटी होत ना माणसं भूत आल्यावर. या आधीच बोलतो मी गाडी उलटी होईल उलटी आल्यावर, म्हणून उलटीच्या बोल यांनी दिला.
दादा आणि वहिनी.
नाही भारी.
तर आमची यूट्यूबर फॅमिलीची टीम आहे आपल्या आपल्यासोबत. तर आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही आता वहाल गावामध्ये आहोत. इथं सर्वजण जमली होती. तर आता आम्ही इथून चाललो कलंबूरला. कलंबूरला सागर आमची वाट बघतोय. तर चला तिथे भेटूया आता. सागर पाटील आलेला आहे आता. काय मग भाई,
काय अरे एवढं लेट हे बघ.
हा बस
ड्रायव्हर ड्रायव्हर लेट आला, माझी चुकी नाही.
सगळ्यांना लेट म्हणून चालावी लागणार.
कोण?
यो सागर भाऊ.
लास्ट सीट माझी.
तर गाईस आता आम्ही ते पेट्रोल पंपाजवळ आलो. रात्रीचे आता एक वाजले आहेत. तर माहिती आता सकाळी किती वाजतात पोचायला आम्हाला. तर गाईस आता वाजले सकाळचे सहा आणि आता आम्ही ते आले चहा प्यायला. गुलाचा चहा आहे इथे. आता आम्ही ते गुलाचा चहा पित आहोत.
सहा वाजून पाच मिनिटांनी आपण इथे चाय प्यायला थांबलो. कुठे कुठे थांबलो आपण?
बारामती बारामतीला आलेलो आहोत आता मी. गुलाचा चहा. सकाळचे वाजत आता सव्वा सहा आणि तुम्ही बघू शकता ढग कसे दिसतात ते. असं वाटते का अशी आग लागल्यासारखी, लावासारखे दिसते. त्यांना भारी वाटतंय. पुढं या या अशा अशा ढकलतात माझ्या मैत्रिणी.
काय मस्त सीन आहे बघ ना, तो असं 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 वाटतं तो समुद्र ना, तो लावा लावा दिसते, लावा लावा.
मला मला
अरे खोकला होतो. तर गाईस, आता आम्ही इथे तुळजापूरला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता पार्किंगमध्ये किती गाड्या लागलेल्या आहेत. त्याच्यावरूनच समजते की मंदिरमध्ये पण खूप गर्दी गर्दी असणार आता. तर आता आम्ही चाललो रूम बघायला. आता मी ते रूम बघायला आलेले आहे. आता वाजले सकाळची दहा. आम्ही सकाळी इथे दहा वाजता पोहोचलेलो आहोत. तर चला.